सगळ्यांना माझा जय श्री कृष्ण. स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. आजचा vlog म्हणजे मथुरा. मथुराचं पूर्ण Dev Darshan करणार आहोत आपण कृष्णनगरीचं. तर आत्ता वाजले सकाळचे 8. तर आम्ही रात्रीचे 4 वाजता चालतो. तर आता 8 वाजता मंदिर खुलतात म्हणते. तर आता फ्रेश ब्रेश होऊन चला करूया मंदिराचं दर्शन. चल. तर फायनली रेडी झालेलो आहो आम्ही. तर आता पहिलं मंदिर जाणार आहोत, Prem Mandir. तर चला प्रेम मंदिरवर भेटूया. फायनली Prem Mandir पोहोचलेलो आहो आम्ही. तर समोर बघू शकता Prem Mandir. चला मग प्रेम मंदिरचं दर्शन करू. फायनली प्रेम मंदिरमध्ये आलेलो आहो आम्ही. अंदर पाहू शकता तुम्ही, नजारा पाहण्यासारखा आहे, खूप सुंदर आहे. फायनली कृष्ण मंदिराजवळ पोहोचलो आम्ही, Prem Mandir. तर अंतर आतमध्ये जात आहोत आता, बघू शकता.
फायनली Prem Mandir पाहिलं आम्ही. त्याच्यानंतर आता जाणार आहोत आम्ही नाश्त्यासाठी. नाश्ता करू, जेवण करू यश?
आपण जेवण करू.
जेवण आता जेवणच करणार, कारण की भूक पण भयंकर लागली आणि इथं वेळ पण झालं आणि एवढी गरमी त्रास देत आहे की भयंकर.
टाइम झालाय.
त्या गरमीमुळं आम्हाला काही सुचत नाही आहे. तर चला करून जेवण, त्याच्यानंतर समोरच्या स्पॉटवर जाऊ. एक थाली कर दो और एक पनीर टिक्का मसाला और रोटी.
साधा बटर.
साधा.
तंदुरी रोटी नहीं है?
तंदुरीच म्हणले. फायनली ऑर्डर आलेला आहे आमचा. तर भेटूया जेवणानंतर. फायनली इथं पनीरची भाजी ऑर्डर दिली होती आम्ही, पण याच्यातनी पनीर पहा केवढे पीस टाकलेले आहे. एक अर्धा किलोचा एकच पीस आहे. फायनली जेवण झालेलं आहे आमचं. आता जेवणानंतर आता जातो आम्ही ई रिक्षानं. असं तर आमच्याजवळ स्कूटी होती, पण स्कूटी आम्हाला काही माहीत नसल्यामुळे स्कूटीतनी चाललो नाही, तर आता ई रिक्षातनी चाललो. तर चला भेटूया. टॅक्सीतनी जाणार आहोत समोर इस्कॉन टेम्पलला. तर चला iskon temple भेटू. फायनली iskon temple पोहोचलो आम्ही, आमच्या समोरच. चला मग भेटू आतमध्ये कसं आहे दर्शन करू. कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे रामा हरे रामा रामा. फायनली iskon temple पाहिलं आम्ही. याच्यानंतर आता दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. तर दुसरं ठिकाण कोणतं आहे ते पाहू. आणि इस्कॉन टेम्पलमध्ये थोडा मोबाईल अलाउड नव्हतं, त्याच्यामुळं काय थोडं थोडं शूट घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मस्त सिस्टीम मस्त वाटलं, बाकी मंदिरापेक्षा इथं मस्त होतं. तर इथं जप पण करायला लावतात, म्हणजे मंदिरात गेल्यावर एक एक पाटी देतात बोर्ड हातात आणि जप करायला लावतात. त्याच्यावर लिहिलेलं असते हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा रामा. खाली फूल काढलेले आहेत, त्याच्यावर चालत राहत. त्याच्यानंतर मस्त मस्त वाटलं iskon temple. तर बघूया आता पुढचं मंदिर. चला भेटूया.
फायनली iskon temple पाहिला आम्ही. त्याच्यानंतर आता चाललो कुठं? बाके बिहारी. बाके बिहारीला पाहायला चाललो आता. चला भेटूया bake bihari. फायनली bake bihari पोचलो आम्ही. पैदल जायचं काम पडत आहे, गल्लीत नाही म्हणते. फायनली बाके बिहारीचं दर्शन घेतलं आम्ही. त्याच्यानंतर आता जाणार आहोत रूमवर, कारण की 12:30 वाजले. 12:30च्या नंतर सगळे देवस्थान इकडले बंद होऊन जातात. तर पाहू, ॲटोवाल्याला विचारू कोणची जागा पाहण्याजोगत आहे का, तर जातो. पण इथं बाके बिहारीवर भयंकर गर्दी होती. फायनली फिरता फिरता आता आलेला आम्ही गंगा घाटी. समोरच पाहू शकता गंगा घाटी आहे. तर चला पाहू इथं बोटिंग चालू आहे का. बोटिंग चालू असेल तर बोटिंग करू. चला मग पाहू. फायनली बोटिंगसाठी आलो आहे आम्ही. बोटिंग चालू आहे. 1.5 किलोमीटर जाणार आहे समोर आम्ही. फायनली Jamuna ghat पाहिला आम्ही. तर आता चाललो रूमवर. घंटे 2 घंटे आराम करतो, त्याच्यानंतर नेक्स्ट स्पॉटवर जातो संध्याकाळी 4च्या नंतर, कारण की आता मंदिर सगळे बंद झाले. तर सगळे मंदिर आता 4च्या नंतरच खुलतात. तर भेटू रूमवर. सगळ्यांना राधे राधे. तर 12:30 म्हणजे किती, हा 12:30पर्यंत आम्ही फिरलो. त्याच्यानंतर रूमवर आलो. रूमवर येऊन आराम केलं थोडं. तर आता 4 वाजत आहेत, तर 4 वाजता आम्ही जाणार आहोत बाहेर. भूक लागली, नाश्ता करतो. त्याच्या जर नंतर नेक्स्ट मंदिर कोणचं पाहणं होते ते मंदिरावर जातो आणि संध्याकाळची आरती पाहणार आहे. चला भेटू मग नाश्त्याला. केली आहे आम्ही आता टॅक्सी. तर चाललो आहे आता नाश्ताले. नाश्त्यासाठी बघतो आता काय भेटते इथं फेमस. दो समोसे भैया, ओ भाई, दो समोसे हाँ, और एक कचौड़ी.
वेटिंग करो, बैठ.
फायनली नाश्ता आलेला आहे आमचा आता. तर चला नाश्ता चव बघूया कशी आहे.
मस्त आहे कचोरी. फायनली नाश्ता झालेला आहे आमचा. तर आता नाश्ता झाल्यानंतर आम्ही चाललो वैष्णवी देवी मंदिर. तर ही टॅक्सी बघा आमची आता नवीन. चल, फायनली वैष्णवी धाम पोहोचलो आम्ही. पाहू शकता समोर वैष्णवी देवीचं मंदिर, मूर्ती एवढी मोठी आहे. तर चला आतमध्ये जाऊ, वैष्णवी देवीचं दर्शन घेऊ पहिले, नंतर बाहेर येऊन फोटो गिटो काढू. वैष्णवी देवीचं मंदिर. जय मा. फायनली वैष्णवी देवीचं मंदिर पाहण्यासारखं होतं, लई सही जबरदस्त मंदिर होतं. तर समोर पण अजून आणखी पाहण्यासारखं सीन आहे. दर्शन करून आलेलो आम्ही. पहा समोर किती सही. पूर्ण मथुरामध्ये पाहण्यासारखे सीन आहे सगळे, जेवढे देवस्थान आहेत. तर चला जाऊ गुफ्यात. या गुफामध्ये प्रवेश घेऊ, काहीतरी आहे याच्यात पण. जय माता दी. बोल मैया जी की. चलो, पाणी आहे खाली. जय माता दी. हाय हाय, पाहण्याजोगतं काहीतरी राज.
फायनली माता राणीचं दर्शन केलं आम्ही आणि एवढं छान मंदिर आहे की सांगूही शकत नाही की खूप सुंदर मंदिर वाटलं. बाकी मंदिरापेक्षा एवढं आनंद वाटलं इथं की मस्त पाहण्यासारखं पण आणि फील पण होतं की देव माताच्या मंदिरात आलं म्हणून. तर चला, आता arti ghat पाहणार आहोत आपण. तिथली आरती मस्त होती म्हणते, तर ती आरती पाहणार आहोत. चला, तिकडे जाऊ.
आपल्याला इथे सीता मिळायला ना.
फायनली वैष्णवी देवी मंदिर पाहिलं आम्ही. तर आता जाणार आहोत आम्ही आरतीधाम. तर निघालेलो आहोत. चला, भेटू आरतीधामवर.
और काले काले जुल्फों के फंदे क्यों डाले? अरे काले काले जुल्फों के फंदे क्यों डाले?
काले काले जुल्फों के फंदे क्यों डाले?
काली काली जुल्फों के मुरली वाले,
जिंदा रहने के मुरली वाले,
सितमगर हम तुम खूब पहचानते हैं,
सितमगर हम तुमको खूब पहचानते हैं,
तुम्हारी अदाओं को हम जानते हैं,
तुम्हारी अदाओं को हम जानते हैं,
सितमगर हम तुम खूब पहचानते हैं,
सितमगर हम तुमको खूब पहचानते हैं,
तुम्हारी अदाओं को हम जानते हैं। नीले नैना तुम्ही को मुबारक,
नीले नैना तुम्ही को मुबारक,
ये मीठे मीठे बैना तुम्ही को मुबारक,
मीठे मीठे बैना। यमुना यमदूतन तारते हैं, भव तारक है श्री राधिका रानी,
भव तारक श्री राधिका।
गंगा मैया की जय, हनुमान जी महाराज की जय, bake bihari लाल की जय।
जय माता। मैया।
जय यमुना माता।
फायनली आरती करून आलो आम्ही. तर आत्ता रूमवर आलेलो आहोत. तर ब्लॉग इथंच एंड करणार आहोत. जे जे पाहण्यासारखे ठिकाण 4-5 होते ते पाहिले आणि आणखी म्हणत होते आम्हाला की भरपूर ठिकाण मथुरामध्ये पाहण्यासारखे आहे, भरपूर मंदिर आहेत म्हणते, पण आम्हाला तेवढा वेळ नव्हता. तर आज जे एका दिवसात पाहणं होते म्हणजे 5-6 ठिकाण पाहिले आणि आत्ता जस्ट आरती धामवरून आरती करून आलो. तर आत्ता करणार आहोत रेस्ट आणि त्याच्यानंतर सकाळी कुठं जाणार आहोत आपण? सकाळी मनोनाधाम, तिथं दर्शन करून घरी जाणार आहोत.
मनोनाधाम.
तर आजचा ब्लॉग इथंच एंड करत आहोत. तर ब्लॉग कसा झाला ते नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जास्तीत जास्त ब्लॉगला शेअर करा. आणि याच्यानंतर बी नवीन नवीन ब्लॉग येईल. जे कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. जय श्री कृष्णा, राधे राधे.